शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहराच्या मखमलाबाद रोडवरील चाणक्यपुरी सोसायटीमध्ये महिलेसह सात जणांनी आदिवासी तरुणांवर दगडफेक करत घरात घुसून भ्याड हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली होती. म्हसरूळ परिसरातील चाणक्यपुरी सोसायटीत वास्तव्यास असलेले सुमित शहा, सुमितची आई, अर्जुन कातोरे व त्याच्या तीन चार साथीदारांनी विजय तुकाराम पवार राहणार वेदांत अपार्टमेंट चाणक्यपुरी सोसायटी यांच्यावर भ्याड हल्ला करत गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील एक आरोपी म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेतला असून बाकीच्या संशयित आरोपींची शोधमोहीम पोलीस घेत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी दिली आहे. दरम्यान या भ्याड हल्ल्याने परिसरात तणाव निर्माण झाल्याने माजी महापौर रंजना भानसी व आदिवासी आदिवासी संघटनेचे पदाधिकारी केंद्रीय अध्यक्ष अशोक बागुल, कार्याध्यक्ष जयवंत गारे, सरचिटणीस किसन ठाकरे, जिल्हा प्रमुख राजाभाऊ वागळे, जिल्हाध्यक्ष रावण चौरे, इतर संघटना प्रतिनिधी योगेश गावित, सोनिया गायकवाड, सुभाष गवळी, मयूर बागुल, शैलेश चौरे, मनोज पवार, भानसी साहेब, रुक्मिणी गवळी, सुरेखा ठाकरे, नामदेव ठाकरे, सरला काठरे, चव्हाणताई, दत्तू साबळे, गुलाब आहेर, चेतन खंबाई, डॉक्टर झिरवाळ, सुरेंद्र चौरे, विजय घुटे यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे गाठत आरोपींना ताब्यात घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
म्हसरूळ परिसरात बोरगड या भागामध्ये चाणक्यपुरी या ठिकाणी एक चांगली एक वसाहत होती, एक नागरी वसाहत होती आणि त्या वसाहतीमध्ये गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक अचानक राहायला आले, ते आजच कळाले आम्हाला. विजू पवार हे अत्यंत सोशल वर्कर, त्यात एक ग्रामसेवक आहेत ते आणि त्या व्यक्तीवर जीवे मारण्याची हा धमकी नसून हल्ला झाला आहे. तो व्यक्ती अतिशय म्हणजे त्याच्या जीवनाशी झुंजत आहे आणि याच्यामध्ये आम्ही पोलीस ठाण्यामध्ये आले असता माननीय श्री ढवळे साहेब यांनी आज आम्हाला एक असं असं आश्वासन दिलं की संबंधित जे पण आरोपी आहेत व त्याच्यासोबतचे जे पण आरोपी आहेत त्या सर्वांना अटक करून आणि पुढील कारवाई तीनशे सात ॲट्रॉसिटीप्रमाणे होईल अशी अपेक्षा म्हणजे अशी व्यथा तुम्ही मानताय तर मी हे सर्व लक्षात घेऊन आणि पुढील कारवाई करतो. आणि त्या स्वरूपाचं तसं काही झालं नाही तर आम्ही आदिवासी समाज व संघटना या सर्वतर्फे इथं एक मोठं आंदोलन उभं करू.
खरं तर आज या ठिकाणी येण्याचा उद्देशच असा आहे, काल परवा ज्यावेळेस त्यांच्यावरती हमला झाला, जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांना करण्यात आला, अतिशय घायल स्वरूपामध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी ॲडमिट केलं. त्यावेळेस मात्र जे कलम लावले गेले होते त्याच्यामध्ये आमचा आग्रह होता की त्याच्यात त्याच्यात तीनशे सातचा हाफ मर्डरचा कलम लावावं त्याच्यावरती आणि त्यावेळेस त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा पण त्याच्यावरती कलम लावावं. आज आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी असं दिसलं की आज तीनशे सातचा कलम त्यांच्यावरती लावलेला आहे. एक आरोपीला अटक केली आहे, बाकीचे आरोपी अजूनही फरार आहेत. जर कदाचित या थोड्याफार दिवसामध्ये सात आठ दिवसामध्ये जर पुन्हा त्या बाकीच्या आरोपींना अटक केली नाही आणि तीनशे सात बरोबर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी कलमही आम्ही लावण्याचा आग्रह धरणार आहे. कारण इथे अतिशय चांगल्या प्रकारचा हा भाग आहे या म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या अंदर. हे एक दोन ठिकाण जे आहेत त्या ठिकाणी मात्र अशा प्रकारची दहशत माजवण्याचं काम हे गुंड लोक करतात. अशी परिस्थिती आहे की त्या चाणक्यपुरीमध्ये अडीचशेच्या वरती लोक राहतात, पण आज या ठिकाणी जबाब देण्यासाठी सुद्धा एकाचंही धाडस होत नाही. अशा प्रकारची दहशत या गुंडांनी निर्माण केली आहे. आणि एकूणच या ठिकाणी फक्त आदिवासी संघटनाच नाही तर या ठिकाणचे सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र येऊन एक मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणची सुरक्षा आणि सर्व जे काही समाज बांधव या ठिकाणी राहतात, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, अतिशय गुन्ह्यागोविंदाने राहत असताना अशा जे काही लोक आहेत जे या ठिकाणी गुंडशाही करतायत त्यांच्यावरती जबर अशी वचक बसावं अशा प्रकारच्या अपेक्षेने या ठिकाणी आम्ही आज या साहेबांना भेटलो आहे. साहेबांनी अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला दिलं आहे. आम्ही त्यांच्यापासून अपेक्षा ठेवतो की अशा प्रकारचे हे जे काही फरार गुन्हेगार आहेत त्यांना या ठिकाणी लवकरात लवकर त्यांनी अटक करावी आणि त्यांच्यावर मोठ्यात मोठ्या चांगल्या प्रकारचे कडक शासन होईल अशा प्रकारचे कलम लावून त्यांना त्या ठिकाणी जबर बसावे अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी आग्रह आहे. आणि जर कदाचित त्यांच्यावरती असं झालं नाही तर या ठिकाणच्या सर्व समाज बांधव या ठिकाणी पुन्हा एकदा आम्हाला साहेबांना भेटावं लागेल आणि तशा प्रकारचा आग्रह धरावा लागेल. या ठिकाणी आज तरी आमचं समाधान झालं आहे, पण त्या चार पाच दिवसात या ठिकाणी त्यांच्यावरती कार्यवाही अशा प्रकारची आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
तो विजू पवार यांच्यावरती घरात घुसून आणि राहुल पवार यांच्या घरात घुसून जो हल्ला झाला रात्रीच्या, त्यांनी कुठल्याही प्रकारचं समजून सांगायला गेले असताना अचानकपणे सात ते आठ मुलं येऊन आणि तिथल्या त्याची त्या ज्या जो राहतो त्याची आई येऊन त्यांनी घरात घुसून जी मारहाण केली आणि जीवा मारण्याचे म्हणजे त्याला कसं बाहेर काढावं इतकी परिस्थिती असताना आजूबाजूला जी लोकं होती ती त्यांच्या दहशतीला पाहून पळून गेलेली होती. आणि मग झाल्यानंतर सगळीकडे माहिती झाल्यानंतर सकाळी जेव्हा मला माहिती झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला आली, ढवळे साहेबांना भेटली आणि त्या दिवशी सुट्टी होती तरी मी त्यांनी मला सांगितलं, मॅडम मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी पंचनामा करणार, मी त्या ठिकाणी व्हिजिट करणार, मी त्यांना आपल्या जीवक हॉस्पिटलला आज ते दोघंही भाऊ ॲडमिट आहेत आणि त्या जे म्हणजे अगदी जन्म मृत्यूच्या याच्यात त्यांचा मोठा भाऊ विजू पवार याला डोक्याला मारहाण झालेली होती, तो शुद्धीतही नव्हता. पण नंतर मी येऊन पोलीस स्टेशननी त्या दिवशी साहेबांनी येऊन सुट्टी असली तरी सहकार्य केलेलं होतं. आणि आज सगळं शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे का चाणक्यपुरीमध्ये जी दहशत निर्माण होते त्या दहशतीला आळा घातला गेला पाहिजे. या भागामधला माणूस जिथं राहतो तो सुरक्षित नाही, त्याला कसं सुरक्षित करता येईल याच्याकडे. आणि जे गुन्हेगार एकच पकडला गेलेला आहे त्याला त्याच्यानंतर सहा जण नाही आहेत, त्यांना त्वरित अटक करावी यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजी चाणक्यपुरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये फिर्यादी विजय तुकाराम पवार, त्याची अ, त्याचा भाऊ आणि त्यांचे शेजारी त्यांना तिथल्या काही गुंडांनी दगडाने मारहाण केलेली आहे. त्याच्यामुळे ते गंभीर दुखापत त्यांना झालेली आहे. सध्या ते उपचार घेत आहेत. त्याबद्दल म्हसरूळ पोलीस स्टेशनला तीनशे सात आणि इतर दंगलीचे सेक्शन लावून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातला मुख्य आरोपी जो आहे त्याला आपण अटक केलेला आहे. बाकीचे आरोपी पण आज उद्या आम्ही अटक करण्याच्या मागे आहोत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.